आणि मला नवरा?
मग ती पैशाच्या मागचं काय करावं, नवरा गेला तर गेला आणि राहिला तर राहिला.
बघितलं का बोलणं?
बरं आधी कळत नव्हतं बाई करून द्या आणि मग.
मग एवढे लालचीत म्हणून मला माहिती
आता तर घेतल्याशिवाय सुटीच नाही.
काय सुटी नाही.
असलं बोलणं म्हणलं का तुला तर माहिती आहे मग.
काय नाही, माही कोंबली मायापाशी राहील, पैसे बिशे नाही आमच्यापाशी कुठून देते पैसे.
हा मग काय राहू द्या, राहिले तर राह.
काय काय रा ह्याच्यासाठी लग्न करून दिलं का मला इथं ठेवून घेण्यासाठी तो?
आता त्यांना पैसे नाही द्यायचे.
तू मा खुशाल पाहुण्याला घेऊन आले, तुझ्या जीवासाठी आम्ही गप बसतो कोमल. तू बी साथ देते पाहुण्याला, पाहुण्याला साथ देते.
मग का दगड घालता काय डोक्यात?
तुम्हाला नाही बोलत मी, माझ्या लेकीला बोलत.
हा लेकीला बोलायचं.
पण मी काय म्हणते, तू ऐकायचं तर ऐकायचं, मग माहित कायला करायचं ते रान इकलेलं?
काय कोणाला
पाजलेला वाद झाकत असतोय का? माहित कशाला करायचंय? हा
बघा.
ते काय नाही, 5 एकर.
किती इकलं तो रान?
अगं मी राणी इकलन पादल्याला वासन, तुम्हाला कुणी एवढं सांगितलंय जुवाजार? माया मनाने काय द्यायचे ते then कोंबले मी तुझ्या पुरतं.